हा देश नाही फक्त मातीचा, हा देश नाही फक्त मातीचा, हा देश आहे बलिदानांचा आणि विचारांचा. हा देश आहे त्या प्रत्येक महापुरुषाच्या स्वप्नांचा, त्यांनी आपलं आयुष्य दान केलं, ज्यांनी आपलं आयुष्य दान केलं आणि भारताचं भविष्य मोठं केलं, ज्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, की ज्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही पण देशासाठी बलिदान केलं, ज्यांनी देशासाठी बलिदान केलं. तर सर्वप्रथम माझ्या त्या प्रत्येक स्वतंत्र नागरिकाला गणतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी माझ्या कवितेमध्ये प्रत्येक महापुरुषाचे विचार मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी आपल्या देशासाठी जे काम केलं आणि आपल्या देशाला एवढं महान बनवलं, त्या प्रत्येक महापुरुषांचे विचार आणि त्यांचे मार्ग, ज्या मार्गांवर ते चालले होते, ते प्रत्येक गोष्टी मी माझ्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलाय. तर माझ्या कवितेचं नाव आहे भारत. तर लिहिलं असं होतं की काल शिवरायांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, हे काल शिवरायांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, रयतेला राजा केलं, अन्यायाला आव्हान दिलं. संभाजींच्या बलिदानाने माती पवित्र झाली, की संभाजींच्या बलिदानाने माती पवित्र झाली आणि स्वाभिमानाची ज्योत अखंड पेटली, स्वाभिमानाची ज्योत अखंड पेटली. महात्मा फुलेंनी विचारांची मशाल पेटवली, की महात्मा फुलेंनी विचारांची मशाल पेटवली आणि समानतेची बीज समाजात रोवली. एकीकडे सावित्रीने ज्ञानाचं दार उघडलं, की एकीकडे सावित्रीने ज्ञानाचं दार उघडलं आणि अंधारलेल्या मनांना प्रकाशमय केलं आणि अंधारलेल्या मनांना प्रकाशमय केलं. लोकमान्य टिळकांनी आवाज दिला स्वातंत्र्याला, की लोकमान्य टिळकांनी आवाज दिला स्वातंत्र्याला, स्वराज्य हा माझा हक्क आहे असा ठसा दिला देशाला, असा ठसा दिला देशाला. बाबासाहेबांनी लेखणीला तलवार केलं, की बाबासाहेबांनी लेखणीला तलवार केलं, शिक्षण, समता, बंधुता आणि समानतेचा हक्क सर्वांना दिला. की शिक्षण, समता, बंधुता आणि समानतेचा हक्क सर्वांना दिला आणि संविधानातून एक समृद्ध देश घडवला आणि संविधानातून एक समृद्ध देश घडवला. राजेंद्र प्रसाद, बोस, सावरकर अशी कित्येक नावे घ्यावी, की राजेंद्र प्रसाद, बोस, सावरकर, नेहरू अशी कित्येक नावे घ्यावी. राष्ट्रभक्ती फक्त मनात ठेवली नाही तर स्वतंत्र भारताची स्वप्न पाहिली गेली आणि ही स्वप्न फक्त पाहिलीच नाही तर त्यांना सत्यात उतरवण्याची धमक सुद्धा ठेवली, त्यांना सत्यात उतरवण्याची धमक सुद्धा ठेवली. राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद ही फक्त नावे नाहीत, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद ही फक्त नावे नाहीत तर श्वास आहे इतिहासाचा. अहो असे कित्येक महापुरुष होऊन गेले, अहो असे कित्येक महापुरुष होऊन गेले ज्यांच्या बलिदानावर हा देश उभा आहे, जबाबदारीचा आणि स्वाभिमानाचा, जबाबदारीचा आणि स्वाभिमानाचा. आणि महापुरुष फक्त पुस्तकात नाही तर ते विचारांमध्ये असायला हवे.
फोटो नाही तर तत्व पाळायला हवी. स्टेटसला नाही तर त्यांच्या विचारांवर आणि त्यांच्या मार्गावर चालायला हवं. पण आजच्या युगाची सत्यता पाहता मी असं म्हणेल की काल लढाई रणांगणावर होती, की काल लढाई रणांगणावर होती, आज ती विचारांमध्ये आहे. काल गुलामगिरी परकी होती, काल गुलामगिरी परकी होती, तर आज निष्काळजीपणाच आपला आहे. काल महापुरुषांनी समृद्ध देश घडवला, की काल महापुरुषांनी समृद्ध देश घडवला, पण आज पुन्हा देश घडवायची वेळ आपल्यावर आली आहे. खरं खरं तर संविधान फक्त पुस्तक नाही, तर ते जपणं आणि त्याला पाळणं ही आपली जबाबदारी आहे. गणतंत्र फक्त सत्ता नाही, तर गणतंत्र म्हणजे समानता आहे. गणतंत्र म्हणजे महापुरुषांच्या कर्तृत्वाची आणि त्यांच्या विचारांची आठवण आहे. आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करणं आणि त्याला अविरत ठेवणं हीच खरी त्यांची मानवंदना आहे, हीच खरी त्यांची मानवंदना आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला आणि खरं तर तुमच्यातल्या स्वतंत्र नागरिकाला सव्वीस जानेवारी म्हणजेच गणतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.